रात्री आम्ही दोन अडीच वाजता घरी आले, साडेतीन चारला झोपले आणि आता परत तुमच्या भेटीला सगळेजण आलो. तर आम्ही पाचही जण आता दौरा म्हणजे आपला पहिला चालूच होता, पण दोन तीन दिवसमध्ये मिटिंग होते होते म्हणून आता परत आजपासून आपण कंटिन्यू चालू केला. आपण पूर्ण दौंड तालुक्याचा दौरा चालू करणार. तर काल मिटिंगमध्ये असंच आलं की आपल्याला बाहेरचा उमेदवार चालणार का चालणार नाही, तर लोकसभेमध्ये सगळ्या लोकांनी तुम्ही साथ दिली आणि आज तुमचं सगळ्यांचं पहिल्यांदा मी खूप असं स्वागत करते आणि खूप अभिनंदन मानते की सव्वीस हजार पाचशे बत्तीसचं लीड आज तुम्ही खासदार सुप्रियाताई सुळेंना दिलेलं आहे. आणि तो जो टेम्पो राहिला होता तसाच आपल्याला आता विधानसभेला ठेवायचा आहे. म्हणजे ताईंची पण तीच इच्छा आहे. ही लढाई आहे ही महाविकास आघाडीच्या विरुद्ध महायुतीची लढाई आहे. आपल्याला भाजपचं सरकार संपवायचं आहे आणि साहेबांचे हात बळकट करायचे. साहेब जर महाराष्ट्रात असतील तरच सगळं होणार आहे. आता तुम्ही सगळं बघताय, शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहे, बेरोजगारी आहे, महिलांवर अत्याचार होत आहे, हे सगळे प्रश्न तुम्हाला माहिती आहे की किती अवघड परिस्थिती आहे. म्हणजे कोणता गँग आज आहे, हे बरेचसे प्रश्न आहेत. आता तेवढे हे पण बोलू शकत नाही. तर ह्या सगळ्यांचा आपल्याला नाश करायचा आहे. आणि जे आजी माजी आहेत ते नको आहेत आता लोकांना. म्हणजे ते तुम्हीच सांगाल, म्हणजे आम्हाला पर्यंत असं येतं की बाबा आजी माजी आम्हाला नको, तर नवीन चेहरा पाहिजे. आता काल मिटिंगला सगळ्यांनीच आम्ही बोललो ताईंना आणि मी सुद्धा स्वतः ताईंना बोलले की ताई दौंड तालुक्याला नवीन चेहरा पाहिजे आणि तुम्ही नवीन चेहऱ्याला संधी द्या, निश्चितच चांगल्या पद्धतीने ते काम करतील. आणि त्यांनी पण आपलं मान्य केलं की बाबा खरंच म्हणजे की नवीन चेहऱ्याचीच आम्ही शोधात आहोत आणि नवीन चेहरा नक्कीच देणार आहोत दौंड तालुक्याला. आपल्याला चांगले विकास कामं करायचे, जी आपले कामं झालेली नाही आहेत, हे सगळीच काम आता किती छोटे छोटे प्रश्न आहेत की यवतसारख्या ठिकाणी एस टीचा विषय मुलींना उभं राहावं लागते शाळेत जाण्यासाठी रोडवर. त्यासाठी मी मध्येच पेपरला स्टेटमेंट दिले की जर नाही ते मान्य केलं तर आंदोलन करायला मी स्वतः रस्त्यावर बसणार आहे. म्हणजे इथपर्यंत आपण बोललोय. म्हणजे हे छोटे प्रश्न आहे, आमदार आता स्थानिक आमदार बोलू शकत नाहीत का? तुम्ही खुर्चीत बसता तर तुम्ही ते विषय सोडवा ना लोकांचे. तुम्ही आरोग्यदूत म्हणताय, काय कामं केले तुम्ही आरोग्यदूत असताना? आणि तुम्ही चार पेशंट, आता आम्ही वीस वर्ष आले, मी डॉक्टर आहे, मी वीस वर्ष आले आम्ही काम करतो, चार हजार दोनशे पेशंटचे मोतीबिंदू ऑपरेशन केले किंवा कोविडमध्ये पण आम्ही काम केलं, पण आम्ही शो केला नाही किंवा आम्ही मार्केटिंग केलं नाही. आरोग्यदूत कोणाला म्हणतात? आता हे तुम्ही म्हणता त्या दिवशी तेरा हजार पेशंट तुम्ही एका दिवसात तपासले. तेरा हजार, सचिन कशी काय तेरा हजार पेशंट? तुम्ही एका एका पेशंटला किती वेळ लागतो तपासायला?
पंधरा मिनिटं
म्हणजे एका तासात किती पेशंट चेक करू शकतो? मग आठ तासात किती करू शकतो किंवा दहा तासात किती करू शकतो?
खोटं बोल.
म्हणजे खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं. आणि सगळ्या लोकांची दिशाभूल आतापर्यंत केलेली आहे. म्हणून माझी पण तुम्हाला सगळ्यांना विनंती की तुम्ही पण असाच उमेदवार आता निवडून द्या ना तालुक्याला की खरंच आता आपण विठ्ठल म्हणजे मंदिरात बसलेलो आहे, पण परमेश्वराने पण असं घडवावं एक असा सच्चा पाच लोकांमधला, आमच्या पाच लोकांमधला असा उमेदवार परमेश्वराने पण साहेबांच्या ताईंना बुद्धी द्यावी की असा उमेदवार द्यावा की तो खरंच दौंड तालुक्याचा विकास करेल. म्हणजे ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत की आज एस टीचा प्रश्न आहे. आता त्या दिवशी तिकडं आम्ही याला गेलो होतो खामगावच्या पुढे, तिथं तो रस्त्याचा प्रश्न होता. म्हणजे किती निधी आला होता त्या रस्त्याला, दीड कोटी रुपये निधी खासदार सुप्रियाताई सुळेच्या माध्यमातून आणलेला आहे ताईंनी. आणि तो निधी आपल्या ह्या स्थानिक आमदारांनी तसाच ठेवला का तर आचारसंहिता लागल्या तर ते विषयच घ्यायचा नाही. त्यासाठी आम्ही आंदोलन उपोषणाला बसलो होतो सगळ्या महिला. म्हणजे ही शोकांतिका आहे की महिलांना उपोषणाला तालुक्यामध्ये बसावं लागते. हे हे असे बहुत म्हणजे खूप असे विविध प्रश्न आहेत आपल्या तालुक्याचे. त्यामुळं आपल्याला नक्कीच बदल घडवायचा आहे आणि नक्कीच शंभर टक्के आपल्याला महाविकास आघाडीला पुढे न्यायचं आहे आणि महाविकास आघाडीचे आदरणीय साहेबांची, आदरणीय ताईंची हात बळकट करायचे. त्यासाठी तुम्हाला विनंती आम्ही करायला सगळे पाचही जण आलेलो आहोत की तुम्ही जो कोणी उमेदवार साहेब देतील किंवा ताई देतील त्याला जसं लोकसभेला तुम्ही काम केलं तसं विधानसभेला सुद्धा तुम्ही काम करावं असं मी तुम्हाला विनंती करते.
आपण तयार केली त्याबद्दल ताकद तुम्ही आहात, त्या ताकदीमुळे शक्य झालं आहे आणि यापुढे तुम्ही असंच करावं असं मला वाटतं. उमेदवार कोणीही असो, आता सर्वांनी मांडलं की बाबा पाचपैकी एक उमेदवार द्या असं आम्ही आदरणीय खासदार ताईंना रात्री सांगितले आणि त्याही त्यावर गांभीर्याने विचार करतायत आणि त्या तसंच करतील असं आम्हाला वाटतं. शेवटी श्रेष्ठी आहे, त्याचा निर्णय घेतील. कार्यकर्ता म्हणा, आदरणीय तालुकाध्यक्ष आणि सर्वांना आम्हाला आम्ही त्याला बांधील आहोत ते जे काही सांगतील त्याला. पण पाचपैकी एक उमेदवार द्यावा असं आम्ही एकमताने त्यांना सांगितले आणि कोणी उमेदवार मिळाला तरी आम्ही शंभर टक्के डिवोटेड काम करू. आमच्यामध्ये काही दुजाभाव कोणामध्ये नाही आहे. आपण सर्वजण इथं कमी वेळामध्ये नोटीसवरती आला आणि इथं आम्हाला तुमच्या उपस्थितीमुळे जे बळ मिळालं आणि जे ताकद मिळाली त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि असंच यापुढेही आपण अशी वाटचाल एकत्रपणे करू. चढ उतार आले, तुमची सुखदुःख असेल तरी आम्ही तुमच्यासोबत राहू असं ठाम आश्वासन आम्ही पाचही उमेदवार देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
त्यामध्ये आपल्या सगळ्यांना पण जाणीव आहे की एकंदरीतच महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या विभागाच्या लोकप्रिय खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना तुम्ही चांगलं मताधिक्य, मला वाटतं नऊशेपेक्षा पण जास्त आहे ना, किती आहे?
महाराष्ट्र.
नऊशे नऊशे वीस मताचं मताधिक्य आपण देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल सुरुवातीला डॉक्टरांनी, वैद्य मॅडमनी आपला आभार मानलेले आहे. डॉक्टर गळतकर सुद्धा त्यांचे विचार त्यांनी इथे मांडताना आपला आभार मानलेले आहे. मी देखील आपला सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, तुम्हाला मनापासून त्या निमित्तानं धन्यवाद देतो. आता लोकसभेनंतर विधानसभेच्या या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आम्ही सगळे महाविकास आघाडीचे पाच इच्छुक जे आम्ही उमेदवार आहोत ते सगळे आम्ही गावोगावी गावभेटीचा दौरा करतो. त्या निमित्तानं दोन्ही बैठका घेऊन चर्चा त्या निमित्तानं करतोय, आपल्या भावना, आपले प्रश्न जाणून घेतोय, गावातल्या मंडळींचं विचार त्या ठिकाणी ऐकण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करतोय. त्यामध्ये आपल्या सगळ्यांना निश्चितपणाने जाणीव त्या ठिकाणी आहे की प्रत्येक गावातील तळागाळातल्या कार्यकर्त्याचं, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या फळीतल्या कार्यकर्त्याचं म्हणणं हे आहे की जे तुमच्याबरोबर महाविकास आघाडीबरोबर लोकसभेला एक निष्ठतेने राहिले त्याच मंडळींचा विचार व्हावा. तर ही जी आपली भावना आहे ती आपण व्यक्त या ठिकाणी केली, तीच भावना आम्ही पाचही इच्छुक मंडळींनी एकत्रितपणानं सगळ्या महाविकास आघाडीच्या आपल्या सहकाऱ्यांशी चर्चा करून आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय ताई असतील, आदरणीय शेवाळे बापू असतील, या सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि त्यांनी देखील मान्य केले आहे की ज्यांनी आपल्याबरोबर काम केलं आहे त्याच मंडळींना आपण त्याच्यामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आत्ताच ज्येष्ठ मार्गदर्शक एक आपले ते सोसायटीतले राहणारे आता जे होते सोळंके वकील, ते काही कामानिमित्त त्यांचे विचार पण व्यक्त करून गेले. त्यांनी त्यांनी सांगितलंय की आपण सगळ्यांनी मिळून आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय राहुलजी गांधी साहेब असतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, हे सगळं एकत्रितपणाने घेऊन जात असताना केजरीवाल साहेब असतील आणि छोटे मोठे सगळे घटक पक्ष, दीपकजी निकाळजे साहेब होते, मागच्या वेळी लोकसभेला आंबेडकर साहेबांनी त्यांना या ठिकाणी पाठिंबा दिला होता आणि बाकी इतर समाजाचे घटक देखील आपल्याबरोबर होते. त्या सगळ्यांना विचारात घेऊन आपण उद्या जो काही महाविकास आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी ठरेल त्याच्या पाठीशी आपण सगळ्यांनी मिळून भक्कमपणानं उभं राहावं अशा पद्धतीची चर्चा देखील सगळ्या समाजातून आपल्याला ऐकायला मिळते. खरं तर एकंदरीत आम्ही सगळीकडे फिरतो तिथे जनतेचा, मतदार बंधू भगिनींचा, तरुण सहकारी मित्रांचा, ज्येष्ठ मार्गदर्शकांचा एक सूर ऐकायला मिळतो की जनतेला बदल पाहिजे, नवीन चेहरा जनता त्या ठिकाणी मागते, तर तो चेहरा देण्याचा प्रयत्न देखील निश्चितपणानं महाविकास आघाडी करेल अशा प्रकारची आशा आपल्या सगळ्यांना निश्चितपणानं आहे. आजच्या गावभेटीच्या दौऱ्यामध्ये सकाळी आम्ही आता पाटगावला भेटून भेट देऊन आलो, आता आम्ही यवतमध्ये आहोत, तिथून कासोटीला आम्ही जाणार आहोत, त्यानंतर मरदगावला आणि दुपारच्या सत्रामध्ये त्या ठिकाणी बोरियांजी असेल, तामनवाडी असेल, डाळिंब असेल, बोरखडक असेल, या चारही गावांना आम्ही भेट देणार आहोत. एकंदरीत आठ गावांना आज आम्ही दिवसभरामध्ये भेटी देणार आहोत. मागच्या चार आठ दिवसामध्ये आम्ही दोन पंचायत समिती गणांना भेटी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. असाच भेटीगाठीचा कार्यक्रम अखंडपणाने संपूर्ण तालुक्यामध्ये चालू राहणार आहे. आपण सगळ्यांनी मिळून जी साथ लोकसभेला महाविकास आघाडी म्हणून दिली, तशाच पद्धतीची साथ सगळ्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी या उद्याच्या विधानसभेमध्ये द्यावी आणि या तालुक्यामध्ये बदल घडवण्यासाठी आपण आपला हातभार लावावा एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आपण सगळेजण आलात. कालच आम्ही संध्याकाळी उशिरा ठरवलं, दीपक असतील, माणिकराव असतील, बाकीच्या सगळ्या सहकार्यामुळे थोडं बाहेर जाणार होता तो पण पोचला. सगळ्यांना त्यांनी देखील निरोप दिले. शुभमने यांनी सगळ्यांनी मिळून हा एक छोटासा कार्यक्रम बैठकीचा आयोजन केला. आपण सगळेजण आपली सगळी कामं बाजूला ठेवून या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल संयोजकाचं आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास.
दौंड तालुक्यावर जी सत्ता आहे त्या सत्तेला आव्हान लोकसभेच्या माध्यमातून आपल्या गावाने जे दिलंय, इथं आघाडी दिलेली आणि दौंड तालुक्यातून सव्वीस हजार पाचशे बत्तीस मतदान जे घडून आणलेलं आहे ते माननीय नामदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या कार्याच्या आणि त्यांच्या अस्मितेच्या, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. कुणी जरी नसलं तरी साहेबांसोबत संपूर्ण जनता आहे. या इलेक्शनमधून महाराष्ट्रामध्ये घडून आणलेला हा विजय पराक्रम. तर मला सांगायची गोष्ट म्हणजे महाविकास आघाडी ही जी आपली यंत्रणा आहे, काँग्रेस, शिवसेना, आप आणि मित्रपक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसला ही जागा सोडण्यात आलेली. तर ह्या राष्ट्रवादीच्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या मागं नामदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या कार्यकुशलतेचा भाग म्हणून आपल्याला आता आप्पा दोन आहेत, पण जे स्थिर राहिलेत, जे साहेबांच्या विचाराशी एकनिष्ठ आहेत, त्यांच्या मागे राहणे हे आपलं प्रथम कर्तव्य असं मला वाटतं. उद्या साहेबांनी कुठला उमेदवार देईल त्याच्याविषयी नाही, पण साहेबांच्या विचारामागे आपल्याला राहणं गरजेचं आहे. ज्यांनी महाराष्ट्र घडवला आहे, M I D C, I T, संपूर्ण शिक्षण व्यवस्था, कारखानदारी आणलेली आहे पश्चिम महाराष्ट्राची आपल्या महाराष्ट्रात, त्यामुळं आज विकास आहे. आज दौंड तालुका मागं पडला तो काय कारणामुळे? आज इथं जर संगम होऊन नदी जात असेल, एम I D C जात असेल, तर हा तालुका मागं पडण्याचं कारण काय? त्याला कारण आपण स्वतः आहोत. आपण जे परिवर्तन घडवून आणायला पाहिजे होतं ते आपण वीस वर्षामध्ये घडवून आणलं नाही.